या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्य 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 नमो नमः. धैर्य आणि शौर्याचं मूर्तिमंत प्रतीक असलेल्या माता चंद्रघंटा हिच्या चरणी तिसरं शब्दसुमन अर्पण करते. मैत्रिणींनो, कधी लक्ष दिलंय का? मातेच्या कपाळावर चंद्र आणि हातात घंटा व विविध शस्त्र आहेत. जेव्हा भगवान शंकरांनी सतीच्या विरहात विक्राळ रूप धारण केलं होतं, तेव्हा माता पार्वतीने चंद्रघंटा स्वरूप धारण केलं आणि त्या अद्भुत रूपाने भगवान शंकर शांत झाले. चंद्रघंटा मातेमुळे जगावरचं मोठं संकट टळलं. यातून काय समजतं आपल्याला? की शौर्य म्हणजे केवळ युद्ध नाही, तर योग्य वेळी संकटावर नियंत्रण मिळवणं. जेव्हा आपत्ती येते तेव्हा धोक्याची घंटा वाजवायलाच हवी, ही शिकवण माता चंद्रघंटा आपल्याला देते. गरज पडली तर संसारासाठी, आपल्याला आपल्या आप्तेष्टांसाठी, आपल्या सर्वात प्रिय माणसासमोर एक स्टँड घेता आला पाहिजे. जर तो राग, द्वेष अशा कुठल्याही भावनेत गुरफटला असेल तर त्याला पुन्हा एकदा वास्तव दर्शन घडवण्याची ताकद तुमच्यात आहे. आणि आज तिचा रंग गहिरा निळा रंग, तो म्हणजे तिच्या अवकाशासारखा अथांग शक्तीचं प्रतीक. मैत्रिणींनो, तुमच्याकडे देखील ही ताकद आहे. आपल्यातली ही ताकद ओळखा आणि गरज पडेल तेव्हा वापरा. मग बघा, माता चंद्रघंटेच्या कृपेने आपल्या आयुष्यातील भीती दूर होऊन जाईल. आणि एकदा का धैर्य आणि शौर्य या दोन्ही गोष्टी तुमच्याकडे आल्या ना मैत्रिणींनो, तुमचं आयुष्य बदलून जाईल. नवरात्र उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. अंबे माते की जय.